नमस्कार, महेंद्र बोरा, बोरा कृषी सेवा केंद्र, वणी. Trimbakraj या कंपनीचे प्रॉडक्ट आम्ही गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यांना देत आहोत. अतिशय उत्कृष्ट असे सर्व प्रॉडक्ट, पण त्यांची नवीन नवीन कल्पना, नवीन नवीन आर एन डी करून नवीन प्रॉडक्ट बाजारात उपलब्ध करून देत आहे. मागच्या वर्षापासून त्यांचं ASSMICA हे प्रॉडक्ट आलं आहे. मागच्या वर्षी अनेक शेतकऱ्यांच्या शेतावर ट्रायल झाल्या. त्याच्या ट्रायल झाल्यानंतर अतिशय सुंदर असे रिझल्ट आले. मी स्वतः माझ्या द्राक्ष बागेवर वापरलं, त्याचा एक मला फायदा जाणवला. सगळ्यात महत्त्वाचं, इंटररूट्समधलं अंतर कमी झालं. पेऱ्यामधलं अंतर कमी झाल्यामुळे त्याचा फायदा झाला. निश्चितच गर्भधारणा चांगली झाली. ऑक्टोबर छाटणीला माल चांगला निघाला, जिरण्याचं प्रमाण कमी झालं. मी शेतकऱ्यांना विनंती करेल का अतिशय चांगला असा ASSMICA product आहे, आपण वापरून आणि निश्चिंत राहावं. यावर्षी जो वातावरणात जो बदल झाला आहे, मे महिन्यात जो कंटिन्यू जो पाऊस आहे, तर याच्यात दोन स्प्रे घेऊन आणि आपण निश्चिंत राहावं असं शेतकऱ्यांना विनंती करेल.